अ तुम्ही नेणार आहे का नाही मला दवाखान्यात?
कुठं?
कुठं म्हणजे?
आता काय झालं तुला? आतापर्यंत चांगलं होतं.
अहो त्या बाळाला बघाय.
हा हा तेच.
आणि ह्यांना चार वेळा सांगून पण ऐकत नाही. चेंडू लागतोय पोरांना. मग अशी आरवला लागला, राधाला लागला. हाय सगळ्यांना. तर आज बघा, आज आहे रविवार आणि आता संध्याकाळचे सहा वाजल्या. तर म्हणलं चला काम पण झालंय, बराच वेळ झाला, थोडा व्हिडिओ घ्यावा. आणि आज सहा वाजता मी स्वयंपाकाला लागले. हॉस्पिटलमध्ये पण डबा द्यायचा आहे बघा. आणि ह्यांनी मगाशी थोडंसं माळवं आणलं, भाजीपाला नव्हतं बघा. मटकी पा आणि पालकाची भाजी चुकतेच म्हणताना, हिरवी मिरची, वांगी, अजून टोमॅटो हे आणल्यात. मला वाटाणा मी आणायला लावला होता, कोथिंबीर आणि कांदा. तर इथं ओली मटकी मी थोडी मुलांना करून दिली मगाशी. आणि आता भाजी करायला घेतली. इथं मी सगळं सामान घेतलंय बघा. कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलंय. आता मटकीची भाजी बनवायची आणि फोडणीला जिरे मोहरी टाकायची आणि कढीपत्ता. तर चला पहिल्यांदा मी आता कोथिंबीर, जिरे आणि लसूण बारीक करून घेते. कुठता आहे शेंगदाण्याचा कुठला नाही. आणि कृष्णा पण आलाय मगाशीच बघा खेळाय, बराच वेळ झालं. त्याचं गन पावडर हे केलं, खराब झालं तोंड त्याचं सगळं.
आणि पोरींचा टिक्का.
आणि ह्याचं हा हा पुसला का र मी नीट लावला होता की तेच कटला की.
हा चल किटकिट फोडू. हाय ना, हाय ना. तू तू पावडर लावत होती, तू तीस काटला मग.
हा त्याला बँड आलं होतं बघा पाठीमागं, त्याला बसताच येत नव्हतं. ते आता पिकलं होतं, फुटलं. मग ह्यांनी स्वच्छ केलं औषधी टाकून. ते हायड्रोजन होतं ना, त्यांनी सगळं पुसून घेतलं कापसाने. आणि आता बँडेज पट्टी जाऊन आणली मेडिकलमधनं बघा, आणि त्याला लावली. त्याचे कपडे पण बदलले मी आता. त्याचा हातपाय धुतलं, गन पावडर केलं. आता म्हणलं भाजी टाकावं फोडणीला आणि दुर्गाचं आणि ओमचं गन पावडर करावं. राधू तर हाताने करते, खेळायला गेली. आणि मग अशी दुपारीच भांडे घासली होती. आणि आता दोन तीन भांडे आहेत, थोडा चहा करायचा, मग सगळे संगट घासायचे. आणि कणिक पण मळायची आता मला चपात्याला बघा. घेते मी स्वयंपाक करतो. आता मी मोहरी टाकले फोडणीला, चांगले तडतड असे वाजत होते, पण तेल लय तापल्यामुळे मी गॅस कमी केलाय. आता मी टाकणार आहे कढीपत्ता. तर कढीपत्ता मी धुवून घेतलाय बघा. आणि हळद पण बघा मी टाकून घेतली. आता मी टाकणार आहे कांदा. कांदा टाकून घेतलाय. आणि आता मी जिरे, लसूण, कोथिंबीर कुटून घेतलंय. ते कांदा भाजल्यानंतर मी टाकणार आहे, कारण पहिल्यांदा टाकला करपतं म्हणून वरनं टाकून घेणार आहे. आणि आता मटकीत खडं बघायच्यात, बघितल्यात पण वाजतंय म्हणून म्हणलं नीट करा. काय ताण लागली थांबी देते. दुर्गाला लागली भूक म्हणून इथं मला मागायला आलती खायला दे म्हणून. मग अशीच केली होती, ओमच्या वाटणीची राहिली होती. ओम आणि कृष्णाने काय खाल्ले नाही, कृष्णा परत आलता, तिने घेतली. म्हणलं आता मुलांना भुका लागल्या, स्वयंपाक संपलाय लवकर म्हणून करायला लागले पटकन, कधी तर करायचा. आता पेस्ट पण टाकून घेतली बारीक केलेले. आता टोमॅटो पण टाकायच्यात बघा.
टोमॅटो टाकलाय चांगला, आता मिक्स करून घेते तळून. एक जीव होतोय म्हणजे टोमॅटोचा आणि ते मसाला पण. आणि काळं तिखट बघा मसाला टाकायचा राहिलाय, म्हणलं सगळं सामान तळून घेतल्यानंतर टाकावं मसाला. चांगलं सामान तळून घेतलंय. आता मी टाकणार आहे मसाला. बघा लय भारी मसाला ह्यांनी विकत आणलाय. मग थोडंच टाकून घेणार आहे, एक दोन चमचे, तरी पण तिखट होईल भाजी, पण भरपूर करायची नाही होणार बरं का, कारण त्या ताईंना छोटं बाळ असल्यामुळं काय तिखट खायचं नाही लय, आणि त्यांच्या घरचे पण तिखट खात नाहीत. आणि थोडी तरी पावडर टाकते, म्हणजे तरी येईल त्याला भाजीला. मटके पण बघा मोडाची आणली होती, ते पण धुवून घेतली. खडं बघितलं पण नव्हतं, त्याचं साल्ट निघलं होतं मटकीचं, ते काढलं पाकडून. तर मसाला मस्त असा परतलाय आणि वास पण भारी सुटले मसाल्याची. आणि मोकळी मटकी सुकी तर लय छान होईल, पण पुरायची नाही एवढी. टाकून घेते मटकी आता. थोडंसं खाली बारीक बारीक आहे ते घोळून घ्यावं लागेल, वरची वरची टाकली. व्हिडिओ चालू आहे लक्षातच नाही, म्हणलं पातळ बघा व्हिडिओ स्टॉप होता, बंद होता बघा. पाणी ओतून घेतलं आणि राहिलेली मटकी पण मी टाकून घेतली घोळून. त्यात थोडं छोटं छोटं खडं होतं बारीक मातीसारखं. आता ह्याला नेहमी आटवायची. आता शेंगदाण्याचा कूट टाकायचा ह्याच्यामध्ये. दुर्गा अजून मटकी मागायला लागली, तिला लय चव लागली. हाय दुर्गा. भाजीमध्ये पाणी ओतलं शिजण्यासाठी आणि बघते तर कुठंच संपलं होता. तर परत शेंगदाणा भाजायला टाकला तिकडं. आणि ह्यांनी एकच फटका लावलाय, चल शॉर्ट व्हिडिओ बनायचा म्हणलं, पाचच मिनटं थांबा, झालंच म्हणलं. लय वेळा झालं भाजी शिजते बघा मटकीची, आणि निम्म्या अर्धी थोडीशी आटली पण. आणि आता भाजी पण आपली करून तयार झाली. वरून थोडी कोथिंबीर चिरून टाकली आणि थोडंसं मी मीठ आहे का म्हणून बघाय घेतली होती, तर एकदम भारी झाली बघा भाजी, लय भारी चव लागते, मसालाच लय भारी आहे, तरी पण बघा किती उतरली. आता मी चपात्या करायला लागले, दोन चार चपात्या होत्यात, सकाळची कणिक होती, त्या चपात्या लाटून घेते आणि दोन भाकरी करून घेते. आणि व्हिडिओ पण बनवून झाला. व्हिडिओ बनवायला लागल्यापासून भाजी शिजते बघा, म्हणजे व्हिडिओ <laughs> बनवायला घेतला होता ह्यांनी मगाशी शॉर्ट व्हिडिओ बघा, तेव्हापासून भाजी शिजते बारीक गॅसवरती, बराच वेळ झाला. आणि त्या टायमाला भाऊजींचा फोन आलता की वहिनीला डबा नको करायला सांगू म्हणून, सकाळचाच आहे. मी म्हणलं भाऊजींना भाजी केली, ह्यांनी म्हणलं म्हणलं गप काहीतरीच म्हणतोय, म्हणजे आज लवकर स्वयंपाक केला ना. मग भाऊजी म्हणलं द्या वहिनीकडं फोन दिला, म्हणलं बोलले बघा, म्हणलं वहिनी स्वयंपाक करू नका, अहो म्हणलं भाजी केली, नकोच म्हणायला लागलं. म्हणलं वहिनींना न्या म्हणलं, म्हणजे त्यांच्या बायकोला बघा ताईंला, चार महिन्याचं बाळ आहे छोटंच म्हणलं, ताजं ताजं केलेलं घेऊन जावं म्हणलं त्यांच्या पुरतं, हाय सकाळचा डबा तर. तर म्हणलं येतो थोड्या वेळानं. तर भाजी इथं करून झाली, आता चपात्या लाटून घेते. आणि मला पण भूक लागली, मी दुपारी जेवणच केलं नाही, कसा दिवस गेला तेच कळलं नाही. आणि राधाला पण भूक लागली, घेते दोन चार चपात्या आणि भाकरी करून. कृष्णा ओम बाहेर खेळतात, दुर्गाही, दुर्गाला पण गन पावडर केलं बघा. इकडं खेळतात मुलं बघा. आणि ह्यांना चार वेळा सांगून पण ऐकत नाही. चेंडू लागतोय पोरांना, मग अशी आरवला लागला, राधाला लागला, उलट महागारीच बोलतात. आता काय करावं ह्या पोरांना, आल्यात कुठल्या बिल्डिंगमधली खेळाय, ह्यांनी म्हणतात फोनवर. आणि राधा आता तिकडं गेली खेळायला. कपडे तर अजून वल्लीच आहेत, थोडंसं ऊन पडलं होतं, कवळं ऊन पडल्यासारखं, पण नाहीत वाळले. कसं दिसतंय. झाला बघा माझा स्वयंपाक करून, चपात्या पण झाल्या आणि भाकरी पण झाल्या बघा. दोन भाकरी केल्या आणि पाच चपात्या झाल्या. तर अशी भाकर पण माझी फुगली, व्हिडिओ चालू केला आणि भाकर फुगली बघा, अशी टम अशी भाकर फुगली. मलाच भीती वाटायला लागली पोळायची आता. आणि भाजी पण इकडं करून तयार आहे, चांगली तरी उतरली. आणि इकडलं पण लगेच धुवून घेतलं, थोडंसं पीठ सांडलं होतं, भाकर भाजूस तर घेतलं सगळं नीट करून. आणि आता अंधार पण पडलाय, कसा टायमिंग गेला काय माहिती. आज त्यांचा फोन येतोय. ते बाळ चार पाच दिवस झाला ॲडमिट आहे आणि मी ह्यांना रोज म्हणते मला
लक्ष दे की. लास्टचा मोबाईल क्लिअर आलाय.
नाही,
घेऊन चला, तर आज स्वयंपाक पण झालाय लवकर, नेतो म्हणतात पण काय माहित नेतात का नाही.
एकोणनव्वद छप्पन झिरो तीन झिरो तीन आणि एकोणनव्वद आहे शेवट.
आणि अश्विनी ताई पण आल्यात बघा.
चव्वेचाळीस चव्वेचाळीस.
ताई थांबता का, मी येते दवाखान्यात जाऊन.
मी थांबून काय करू? तुम्ही दवाखान्यात आणि मी काय करू? थांब.
पोरं खेळतात हो इथं, नाही ना मला रोज नादी लावतात.
हो हो, असलं नाद हे वय तुझं. हो,
मग काय तेच आहे की.
वटपौर्णिमेला काढायला.
त्या दिवशी काढला होता ना फोटो, भारी आलाय.
हे इथं पाठवतो आमचं आता.
आणि इकडं त्रिशा दादा बराच वेळ झाला खेळतात, दोन तीन तास झालं खेळतात. अयो
कसला व्हिडिओ पाठव?
इकडं ह्यांची लपाछपी चालली घराघरी. व्हिडिओ बनवलाय मगाशी.
पर्सनल आहे का?
नाही आता बनवलाय बारका व्हिडिओ.
मला अशी करते.
माहिती जावा द्या, येड आहेत नाही व. अ तुम्ही नेणार आहे का नाही मला?
हो?
नेणार आहे का नाही दवाखान्यात?
कुठं?
कुठं म्हणजे?
आता काय झालं तुला? आतापर्यंत चांगलं होतं.
ए, आईला बोलव, येतच नाही म्हणा, ये म्हणा.
अहो त्या बाळाला बघाय.
हा हा, ते चल की जाऊ. चल चल उठ.
चला की मग, परत उशीर होईल.
आम्ही आल्यावरच बरं पळायचं कळतंय. जाऊ दे बाई, आम्ही येणारच नाही आता उद्यापासून इकडे.
का हो तसं म्हणता?
आम्ही आले की बाहेर जातो.
व्हिडिओ
नाही हो. का हो, का व्हिडिओसाठी रोज नादी लावताय का?
अरे जायचंय की मग.
का कसं खोटं बोलताय? बोलू नका, राहू द्या.
जायचं जायचं.
जावा एकटं जायचं तिकडं, कुठं जायचं तिकडं जावा. रोजचीच नाटके त्यांची. आता कशाला म्हणते मी तरी. मला वाटलं रात्री तरी म्हणते ना देवाला चल म्हणून, स्वतःच निघून गेला तो.
अरे.
आम्हाला सोडून लांब गेलाय घरी राहायला तिकडं. किती दिवसात ना व्हिडिओ दिसलेला लय दिवस झाला.